नमस्कार. काव्या खूपच अतिरेकपणा करत असते. ती काय वागते काय नाही हे तिचं तिलाच समजत नसतं. तिने जीवाचा हात जोरात पकडलेला असतो. त्यावेळेला जीवा काव्यावरती मोठ्याने ओरडतो. तो काव्याला बोलतो, काव्या माझा हात सोड, माझा हात धरण्याचा अधिकार तू केव्हाच गमावलायस. तेव्हा लगेच काव्या बोलते, मग कुणाला दिलायस तू अधिकार? नंदिनी ताईला. नंदिनी ताईनी धरलेला हात आवडतो का तुझा? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, हे बघ काव्या, आता आपल्यात काहीही संबंध नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, संबंध नाही कसा? संबंध तर आहेच आणि आपल्यात कायम संबंध राहणार. तू असं कसं काय बोलू शकतो जीवा? तू एवढ्या सहजासहजी मला विसरू शकतोस? जीवा, आपण दोघं एकत्र येऊया. आपण दोघं जर का एकत्र आलो ना तर आपण जे पाहिजे ते करू शकतो. तेव्हा लगेच जीवा बोलतो, अजिबात नाही, आता काही होऊ शकत नाही आणि काही झालं तरी मी आता तुला जसं पाहिजे तसं वागणार नाही. तेव्हा मात्र लगेच काव्या बोलते, तू असं का वागतोय जीवा? प्लीज माझं ऐकून घे ना. त्यावेळेला जीवाला कोणीतरी येतंय असा भास होतो. त्यावेळेला काव्याला जीवा बोलतो, हे बघ, लवकरात लवकर हात सोड, मी सांगतोय ना हात सोड म्हणून, तुला कळत नाही का? नंदिनी येतेय. तेव्हा मात्र काव्या बोलते, येऊ दे ताई, आज तर खऱ्या खोट्याचा सोक्ष मोक्ष होऊनच जाऊ देत. मला खरंच खूप कंटाळा आलाय, एवढा कंटाळा आलाय की मी सांगू शकत नाही. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबवा, मला बोलायची इच्छा सुद्धा वाटत नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्याला खूपच राग आलेला असतो. तेवढ्या तिथे नंदिनी येते आणि नंदिनी काव्याला जीवाचा हात धरलेला बघते. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने ओरडते, काव्या हे काय चाललंय? तू जीवाचा हात का धरलाय? तेव्हा लगेच काव्या बोलते, माझं खूप महत्वाचं काम होतं पण तो ऐकतच नाही, म्हणून म्हटलं जरा हात धरावं. तुला काही प्रॉब्लेम आहे का ताई? त्यावेळेला नंदिनी बोलते, नाही ग, मला कसला प्रॉब्लेम, मला तर प्रॉब्लेम असूच शकत नाही. खरं सांगायचं तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तुमची मैत्री मला खूप आवडते. खरं म्हणायला गेलं तर तुम्ही दोघंच एकत्र यायला पाहिजे होतात. तेव्हा मात्र जीवा नंदिनीकडे बघत बसतो. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, ताई तसंच जर का असेल तर तू काय करशील? तू जीवाला सोडशील? तेव्हा लगेच जीवा बोलतो, एक मिनिट, त्या मला सोडू शकतच नाहीत, कारण त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे, ते माझ्यावरतीच प्रेम करणार. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा प्लीज शांत व्हा, मी असा विचारच करत नाही मुळात, आणि असा विचार करायची मला गरज सुद्धा लागत नाही. खरं सांगायचं तर आता तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज हे सर्व थांबवाल का? आणि काव्या तू त्यांचा हात सोड बघू. पण काव्या मात्र जीवाचा हात पकडूनच असते. तेवढ्यात मात्र नंदिनी जीवाला मोठ्याने बोलते, जीवा हात झटका जोरात. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नाही ना. तेव्हा मात्र नंदिनीला खूप राग येतो आणि नंदिनी मोठ्याने ओरडते, आई आई बरं झाला तुम्ही आलात ते. तेव्हा मात्र काव्या बोलते, काय आई आल्यात म्हणजे नक्कीच आता काहीतरी गोंधळ होईल. म्हणून ती जीवाचा हात जोरात झटकते आणि नंदिनी जीवाला खुणवते की तुम्ही जा. नंतर जीवा तिथून गेलेला असतो. तेवढ्यात मात्र काव्या नंदिनीला बोलते, ताई तू मला फसवलंस ना, ताई तू माझा विश्वासघात केलास, असं का केलंस? ताई मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. असं वागून तुला काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तू आता जे काही वागलेस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. तेव्हा लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, बस आता तर मला तुझं काहीच ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरी आमच्या वाटेला जायचं नाही. तेव्हा लगेच काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. तेव्हा मात्र नंदिनी काव्याला बोलते, काव्या प्लीज तू जरा शांत बसशील का? कारण काव्या तुझं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही. काव्या तुझ्या या वागण्याचा मला त्रास होतो, त्रास, पण तुला सांगणार तरी कोण? काव्या किती वेळा सांगितलं तुला, नको त्या गोष्टींमध्ये पडू नकोस, नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसू नकोस, आणि तरी सुद्धा जर का तू तसंच करत असशील तर तू हे चुकीचं करतोयस, हे मात्र लक्षात ठेव. त्यावेळेला मात्र काव्या तिथून निघून जाते. त्यावेळेला नंदिनी स्वतःशीच बोलते, मला काव्यावर लक्ष ठेवावं लागणार. काव्या जे काही वागते ते तिला आत्ता समजत नाही, पण वेळ आल्यानंतर तिला समजेल आणि तेव्हा मात्र ती एकटी पडेल आणि तेव्हा काय करावं तेच मला समजत नाही. पण मी शांत बसणार नाही, मी काही ना काहीतरी करणारच आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित करणार. आता तर मला या संबंधी काही बोलायचं नाही. इकडे मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी स्वतःशीच बोलत असते, काव्यानी पार्थचा हात ज्या पद्धतीने धरलेला ती पद्धत बघता मला तरी असं, काव्या ज्या पद्धतीने जीवाचा हात धरून उभी होती ती पद्धत बघता तरी काव्या जीवावर अधिकार गाजवत होती. म्हणजे नक्कीच काहीतरी आहे जे माझ्यापासून लपवलं जातंय, पण नक्की काय तेच मला कळत नाही. पण लवकरात लवकर मला त्या गोष्टीचा अंदाज घ्यायचा आहे. त्या गोष्टीचा जोपर्यंत मी अंदाज घेत नाही तोपर्यंत तरी मी या गोष्टीचा पर्दाफाश करू शकत नाही.
आता तर मला काही करावं तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र जीवा तिथे आलेला असतो. जीवा तिथे येताच नंदिनी जीवाला बोलते, जीवा काही प्रश्न विचारू का तुम्हाला? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नाही विचारलंस तर नाही विचारणार का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही विचारत, आपण सकाळी बोलूया. आणि नंदिनी खरोखर झोपायला जाते. तेव्हा मात्र जीवा स्वतःशीच बोलतो, किती हळवी आहे ही, खरं तर जे सांगेन ते ऐकते, कधीच माझ्यावरती कोणतीच दादागिरी करत नाही, कमाल आहे हिची. तेव्हा मात्र नंदिनी झोपलेली असताना बघून जीवा बोलतो, नंदिनी तुम्हाला जर का माझ्याशी बोलायचं असेल तर बोला ना. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही मला तुमच्याशी काहीही बोलायचं नाही आणि मला तुमच्याशी बोलण्यात आता इंटरेस्ट सुद्धा नाही. खरं सांगू का, आता तर मला तुमच्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही, आपण सकाळी बोलूया. आणि नंदिनी झोपते. इकडे सकाळी सकाळी नंदिनी उठलेली असते आणि ती पार्थ उठायची वाट बघत असते. पार्थ उठल्यानंतर नंदिनी पार्थला बोलते, पार्थ जे काही आपलं बोलणं राहिलंय ते मला कंप्लीट करायचं आहे. तेव्हा लगेच पार्थ बोलतोय, काय झालंय, कोणतं बोलणं तुम्हाला कंप्लीट करायचंय, बोला, उगाच विषय वाढवू नका, बोला तुम्ही काय बोलायचंय ते बोला. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, खरं सांगायचं तर काल जे काही काव्या वागली ते चुकीचंच वागली, जीवा सुद्धा जे काही बोलला ते चुकीचं बोलला. तेवढ्या तिथे जीवा येतो आणि जीवा बोलतो, नंदिनी काल रात्री आपलं बोलायचं राहिलं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो मला तुमच्या दोघांशी बोलायचं आहे. पार तुमच्याशी काव्या एवढी क्लोजपणे कशी काय बोलू शकते, मला खरंच कळत नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जाऊ देत ना, खरं सांगायचं तर मला सुद्धा समजत नाही कधी कधी, पण आता तर मला कळून चुकलंय, काहीही झालं तरी सुद्धा सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ शकतात. तेव्हा मात्र नंदिनी जीवाला विचारते, जीवा तुम्हाला एक गोष्ट विचारते, वाईट वाटून घेऊ नका, तुमच्यामध्ये आणि काव्यामध्ये काही बिनसलंय का? कारण काव्या ज्या पद्धतीने वागते ती पद्धत चुकीची आहे, पण तुम्ही मात्र काव्याला नेहमीच तुडसपणे बोलत असतात, प्लीज बोला ना काहीतरी. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर काव्य आणि जीवाचं जे काही आहे ते सर्वांसमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.
सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.